आमचा मित्र सोमनाथ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी आम्ही ज्योतिबा देवाचं दर्शन घेण्यासाठी जातोय. ह्या वर्षी पण चाललोय आणि चला तर मग तुम्हाला पण दर्शन माझ्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतो. चला.
सुनाता हूँ वो गाने जो छू लें आपका मन।
रेडियो सिटी पर आप सुन रहे हैं मेरी दुनिया है
धुकं जबरदस्त आहे. नाद खोळा, पुढचं काय दिसेना. आम्ही फोर व्हीलर मध्ये आहे.
कविता कृष्णमूर्ति, लिरिक्स है समीर के एंड कंपोज किया है।
काय म्हणजे काहीच दिसत नाही पुढलं. पुढलं दिसेना म्हणून आमचा भाऊजी आहे, चालत यायला, पळत यायला, पळत.
मार्गदर्शन करायला लागलेत आम्हाला.
रात्रीचं 10:30 वाजलं. आम्ही ज्योतिबा दर्शनसाठी आलोय. आमचा सोमनाथ जाधव यांचा वाढदिवस असतो. दरवर्षी आम्ही ह्या टायमाला येतोय दक्कनचा राजा ज्योतिबा यांचं दर्शन घ्यायला.
ज्योतिबाच्या नावानं चांगलं.
हे आमच्या ह्या भावाचा वाढदिवस असतो, सोमनाथ जाधव.
पाणी गार
चांग भलं.
अरे का आव्या कुठं आहे?
जबरदस्त आहे.
चांग भलं. नंदीच्या नावानं चांग भलं, काठीच्या नावानं बंदच केलं.
चांग भलं.
चला चला चला, आरती चालू आहे.
आरती चालू आहे ज्योतिबांची, त्यामुळे सगळे आम्ही गडबडीत चाललो. चला. अरे बंद नाही की? हा, उघडा उघडा. चला चला चला. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. चला चला चला. एकादश असल्यामुळं ज्योतिबा देवाला विठ्ठलाचं रूप.
दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलोय. मी येते, जोरात येते.
पावसामुळे इथं बसले.
तिथं घुबड बसले बघा, हे बघा, हे. दिसते काय? नाही काय गेलो उडून. घुबड आहे हे, बसले बघा हे. आहे काय उडला आणि बघा हे गेलं बघा, ते बसलं तिथं. हा, ज्योतिबाच्या नावानं. आज आम्ही ज्योतिबाला आलोय आणि कशा निमित्त आलोय ते आमचे भाऊजी सांगतील.
आज आमच्या भावाचा वाढदिवस असतोय. त्या वाढदिवसाच्या वेळेत दरवर्षी संध्याकाळी आम्ही वाढदिवसाला ज्योतिबावर त्याचं सेलिब्रेशन करतोय. सेलिब्रेशन म्हणजे फक्त देवाचं दर्शन आणि त्यानंतर घरी.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
समोर विटा दिसतात काय?
आता
नाही, खरोखर काही सुद्धा समोरचं दिसत नाही. सगळे आम्ही घाबरून गाडी मारायला नाही. खरं आमचा मित्र परफेक्ट गाडी मारतोय, तरी पण टेन्शन.
अभि सरांना.
अभि सरांना आणि आमच्या भाऊजींनी घरला जायचं.
तुमची काळजी रे.
जबरदस्त असा अनुभव ज्योतिबा डोंगरावर आलेला आहे आणि सोमनाथ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त
अरे बस किती सोमनाथ जाधव वारला.
दरवर्षी
एवढ्या आशीर्वाद लागले.
हा भाऊजी.
अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा अनुभव आम्हाला आज आलेला आहे. त्यामुळे आमचं जे मन आहे ते प्रफुल्लित, उल्हासित असं झालेलं आहे आणि उद्यापासून अत्यंत जोमानं आणि आपण कामाला लागणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
तेरी ऐसी अदा पे तो फिदा हम है. ढंक ढंक टक ढंक.